नमस्कार मित्रांनो, कसे आहात? अपेक्षा करतो की आपण सर्वजण आनंदी असाल आणि आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. जय हिंद, वंदे मातरम. तर आपला हा मराठी चॅनल ज्यावर आपण मराठी भाषेतून कायद्याचे क्लिष्ट विषय हे साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. खूप वेळा आपल्याला माहिती आहे की जे गावाकडे शेतजमिनी असतात त्याच्यामध्ये अतिक्रमणाचे खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत आणि शेजारी शेतकरी बांधाची कोराकोरी करतो, अतिक्रमण करतो, आपण गावामध्ये बैठक बसवतो, गावामध्ये आपसात काही तडजोड होत नाही. मग त्यावेळी आपल्यासमोर एक पर्याय असतो, तो म्हणजे त्यांना एखादी नोटीस वकिलामार्फत देणे किंवा मोजणीचा एक पर्याय असतो ज्या मोजणीला तो संमती देत नसतो लगत शेतकरी असल्यामुळं, किंवा एक मूळ गट असतो त्याचे पोट हिस्से झालेले असतात आणि पोट हिस्से जे आहेत त्याचे मालक म्हणजे जे सहिस्सेदार आहेत त्यांच्या संमतीशिवाय पोट हिस्सेची मोजणी होत नाही. त्यानंतर त्याचा पुढचा पर्याय म्हणजे माननीय न्यायालयामार्फत मोजणी करून घ्यावी लागते. परंतु जेव्हा माननीय न्यायालयामध्ये आपण दावा दाखल करतो त्या दाव्यामध्ये आपण अंदाजाने त्यामध्ये लिहितो की माझ्या मिळकतीमध्ये शेजारी शेतकऱ्याने 5 गुंठे 10 गुंठे अतिक्रमण केलेले आहे आणि त्याचा ताबा मला मिळावा. तर अशा स्वरूपाचा जो दावा आहे तो जर आहे तसा चालला तर त्याच्यामध्ये यश मिळण्याची शक्यता असते का? तो दावा कायद्याने चालू शकतो का? या कायदेशीर जे प्रश्न आहेत त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. कारण कोणतीही मिळकत आपल्या मालकीची, त्याचं काही क्षेत्र हे दुसऱ्याच्या ताब्यामध्ये आहे, दुसऱ्याच्या कब्जामध्ये आहे, असं जेव्हा आपण एखादा दावा करून किंवा एखादी नोटीस पाठवून म्हणतो तर फक्त ते म्हणल्यानं ते मिळकत त्या समोरच्या पार्टीच्या ताब्यात जात नाही किंवा आपलं क्षेत्र त्याच्या ताब्यात आहे असं म्हणता येत नाही. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की कोर्टामध्ये कागदोपत्री पुरावा लागतो. Mere statement is not sufficient that somebody encroached in my field so and so hours and etcetera. आपल्याला त्यासाठी ते सिद्ध करावं लागतं. आणि सिद्ध करायचं म्हणजे नेमकं कसं करणार आहात आपण? तर आपण येतो, न्यायालयामध्ये दावा दाखल करतो, माझ्या जमिनीमध्ये लगत शेतकऱ्यांनी 2 गुंठे 5 गुंठे अतिक्रमण केलं आहे आणि त्याचा कब्जा मला द्यावा. त्या अनुषंगानं दोन्ही पक्षकारांचा पुरावा होतो आणि त्या क्षेत्राची जी आहे ती निश्चिती झालेली नसते आणि त्या क्षेत्राची मोजणीनं निश्चिती झाल्यामुळं तो जो दावा आहे अतिक्रमित क्षेत्र ताब्यात मिळण्याचा तो पुढे भविष्य काळामध्ये टिकू शकत नाही. कारण आपल्या क्षेत्रामध्ये समोरच्याने अतिक्रमण केलं ही गोष्टच मुळात कागदोपत्री आलेली नसते, ते फक्त आपलं म्हणणं असतं जे सिद्ध झालेलं नसतं. आणि या अनुषंगानं माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे, HP Javalappa विरुद्ध पद्मराजा विरुद्ध Hanumanthaiah आणि 2 सप्टेंबर 2022 रोजीचा हा न्यायनिर्णय आहे. तर या अनुषंगानं एक माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे, HP Javalanappa विरुद्ध हनुमंतय्या 2 सप्टेंबर 2022चा हा माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. आणि यामध्ये माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने सुद्धा असं म्हटलेलं आहे की रिलीफ ऑफ म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा त्या मिळकतीवरचं टायटल जे आहे, मालकी जी आहे ती सिद्ध करावी लागणार आहे. एवढंच नाही तर आपण नेमकं अतिक्रमण किती केलेलं आहे याची निश्चिती करण्यासाठी ते लोकेशन आयडेंटिफाय झालं पाहिजे, त्या लोकेशनची मेजरमेंट जी आहे, मोजणी जी आहे ती मोजणी झाली पाहिजे आणि ते जे ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपण अतिक्रमित क्षेत्र म्हणतो तर ते जे आहे ते निश्चित झालं पाहिजे. त्याच्या ज्या चार बाजूच्या हद्दीखुणा आहेत त्या निश्चित झाल्या पाहिजे. केवळ आपण माझ्या मिळकतीमध्ये शेजाऱ्यांनी एवढं एवढं अतिक्रमण केलेलं आहे असं म्हटल्यामुळं ते क्षेत्र अतिक्रमित आहे, त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे असं म्हणता येणार नाही, असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये पुढं असं सुद्धा म्हणलेलं आहे की फक्त त्या दाव्यामध्ये तसं नमूद करणं म्हणजे अतिक्रमण केलं असं म्हणता येणार नाही. त्यामुळे अतिक्रमणाची निश्चिती करायची असेल तर त्यासाठी मोजणी करणं हा सगळ्यात साधा सोपा पर्याय ठरतो. खूप वेळा आपल्या स्वतःला माहीत असतं की आपल्याकडे काही क्षेत्र जास्त आहे, आपल्याला माहीत असतं दुसऱ्याचं क्षेत्र आपल्याकडे आहे, तर आयुष्यभर पिढ्यानपिढ्या वाद करत बसण्यापेक्षा आम्ही नेहमी असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो की जे छोटे मोठे वाद आहेत आपसात संमतीनं मोजणी करून घ्या, म्हणजे पुढच्या पिढ्याला त्याचा त्रास होणार नाही. या छोट्या छोट्या जे वाद आहेत त्याचं पुन्हा भविष्यकाळामध्ये मोठ्या गुन्ह्यामध्ये पर्यवसान होऊ शकतं. खूप साऱ्या गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला नकळतपणे त्या घडून जातात आणि पिढ्यानपिढ्याच्या ज्या दुश्मनी आहेत त्या निर्माण होतात. त्यामुळे जे बांधाचे वाद आहेत, जे मोजणीचे वाद आहेत, एकमेकांना संमती देऊन प्रत्येकाला आपल्या आपल्या बाउंड्रीज माहीत असतात, हद्दी माहीत असतात, पण दुसऱ्याचं जास्त क्षेत्र आपल्याला ताब्यात आहे, आपल्याला ते मिळतंय आणि फुकट कशाला सोडायचं, बघू जवाच्या तवा, या मानसिकतेमुळं आपण खूप सारे वाद जे आहेत त्याला तोंड द्यावं लागतं, वादाला कोर्टामध्ये वेळ जातो, पैसे जातात. त्यामुळं आपण अतिक्रमित क्षेत्र जर एखाद्याकडून ताबा मागणी करत असाल, दावा करत असाल तर त्याचं लोकेशन फिक्स करण्यासाठी मोजणी ही आवश्यकच आहे आणि लोकेशन फिक्स झाल्याशिवाय दावा आपला मंजूर होऊ शकत नाही. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला. आपण चॅनलवर नवीन असाल तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला या नोटिफिकेशन पुढच्या व्हिडिओच्या याव्यात असं आपल्याला वाटत असेल तर बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या कोर्ट कचेरी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे फेसबुक पेज आहे, त्या ठिकाणी आपण फॉलो करू शकता. माहिती आपल्याला आवडत असेल तर आपण शेअर करू शकता. आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम कोर्ट कचेरी ऑफिशियल हे इंस्टाग्रामसुद्धा आपलं पेज आहे, ज्या ठिकाणी आपले 1,53,54,000च्या आसपास फॉलोअर आहेत. तिथेही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती पोस्ट केली जाते, तर आपण तिथंही फॉलो करू शकता, माहिती ऐकू शकता. ही माहिती आपल्या सर्व प्रियजनांपर्यंत, ज्यांचे कोर्टामध्ये वाद चालू आहेत त्यांना माहितीसाठी पाठवा. कोर्टामध्ये वाद येऊ नये आणि आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल हे या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या जवळच्या सर्वांना हे व्हिडिओसुद्धा शेअर करा. खूप खूप धन्यवाद.